इथे मात्र पहिल्या चेंडूवरती थोडासा कमी बाउन्स, सबमरीन डिलिव्हरी, not आउटचा इशारा आपण पाहतो, लेग बायचा इशारा.
एक रन.
बॅकफूट वरती कट केलाय, खेळाडू तिथे जाईना, तर रनआउटची संधी, थ्रो थोडासा वाईड इशारा आहे. बॅकअप जिथपर्यंत येईल एक धावच फक्त परिपूर्ण होणार.
एक बॉल एक रन.
इथे मात्र फटका चांगला, चेंडू निघून जाणार आहे.
चार रन.
वन बाउन्स आकाशच्या फळीतून येतो हा ट्रॅक. एन वेळेवरती मात्र मन बनवलंय क्षेत्ररक्षकाने.
एक रन.
इथे मात्र चांगला चेंडू, you miss I will definitely hit.
विकेट.
पहिल्या चेंडूवरतीच पुन्हा एकदा चांगला चेंडू, सबमरीन डिलिव्हरी, बाउन्सला.
डॉट बॉल.
पहिल्या चेंडूवरती क्रॅकिंग प्रहार, दमदार असरदार ये मात्र आकाशच्या फळीतून आपण पाहतोय.
चार रन.
इथे मात्र स्लोवर बन, गतीमध्ये परिवर्तन, एका धावेने समाधानी व्हावं लागणार आहे.
एक रन.
पुन्हा एकदा पुल करण्याचा प्रयत्न, आखूड टप्प्याच्या चेंडूला मात्र बॅकफूटवरती पंच करण्याचा प्रयत्न, संपर्क तितका चांगला नाहीये.
डॉट बॉल. एक रन.
एक धाव निश्चितच देऊन जाणार आहे. हलक्या हाताने आपण पाहिलं अजून एक सिंगल परिपूर्ण होतीये.
एक रन.
हलक्या हाताने स्टेअर केलं फक्त शॉर्ट कव्हर वरती करण सोडा जिथपर्यंत टॅकल करेल.
एक रन. वन प्लस.
बॅकफूट वरती पंच केलाय, चेंडू निघून जाणार आहे अलॉंग the carpet.
चार रन.
कार्पेटला आपल्याला रिपोर्ट करायचे, आपल्याला रूल्स ब्रीफ करण्यात येणार आहेत. स्टेप आउट करून ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, लाऊड अपील तर आहे.
विकेट.
इथे मात्र लॉफ करण्याचा प्रयत्न, पंचांचा इशारा येतोय. कनेक्शन आपण पाहतोय की स्पर्धा केली संधी आहे, खेळाडू करतोय चुकी,
सिक्स. सिक्स.
अजून एक षटकार. पॅराशूटचा प्रयत्न सूरजने आधीच कमिट केलं होतं, परंतु करणने धावा वाचवल्यात, करणने तीन रन वाचवलेत.
एक रन. एक कंटिन्यू डाल सकता है और एक बाद में.
इथे मात्र संधी होती, परंतु अजून
डॉट बॉल.
तुमच्यापर्यंत पुन्हा एकदा पोहोचवली जाते. इथे मात्र करण सोडा करतोय चुकी आणि त्या चुकीला मात्र माफी नाहीये.
चार रन.
इथे मात्र into the gap, into the fence, into the garden येतोय अजून एक प्रशांत.
चार run.
इथे मात्र कव्हर रिजन वरती वन डीचा इशारा येतो.
एक रन.
हा सुद्धा बॅकफूट वरती.
आमची मॅच चालू आहे आमची. वाईड आहे सब.
इथे मात्र लेगस्टिकच्या जास्त बाहेर थोडस.
Wide ball.
त्रेचाळीस धावा धावफलकावरती आहेत.
शॉर्ट यार.
इथे मात्र चेंडू खाली क्षेत्ररक्षक आहे.
हे जा ना.
विकेट किपर एंड वरती मात्र कलेक्शन होणार नाही.
एक रन.
इथे मात्र पुल करण्याचा प्रयत्न,
अरे लोके यार, कमॉन. ए
आउट.
बॉलिंगला मात्र सलामी देणारा येतो या विकेटचा पतन गॉन.
एक रन.
धावांचं लक्ष आहे ते सेहेचाळीस. पहिला बॉल वेगात टाकलाय, ऑफ स्टंपच्या बाहेर टाकलाय आणि पहिल्याच बॉल म्हणजे या मागील मॅचच्या मॅन ऑफ the match खेळाडूवर देखील लक्ष असेल.
Wide plus one.
यावेळेला समोर खेळायला गेले आणि समोर खेळताना हा फटका फसलाय.
Wicket.
मोठी विकेट आली एवढ्या मोठ्या स्पर्धेचा घटक होण्याची. आणखीन एक वेगवान चेंडू इकडे येताना पाहायला मिळालाय आणि लेग बायच्या स्वरूपातील एक धाव.
एक रन.
प्रशांत चषक. हो हो याही वेळेला मन बनवलं होतं कव्हर्सला खेळण्यास.
एक रन.
या वेळेला आडव्या बॅटने खेळले आणि गोशांकित क्षेत्राच्या दिशेने चेंडू जाताना पाहिजे.
एक रन.
या वेळेला क्लास, दर्जेदार स्ट्रोक आणि दर्जेदार फिल्डिंगही पाहायला मिळाली. धावसंख्या एकने पुढे गेली ती म्हणजे आपण पाहतोय करण सोडा यांना बॅटिंगसाठी.
एक रन.
हो, यावेळेला फ्लाईट जास्त होती बॉलला, त्यामुळे टायमिंग नाही करू शकले, परंतु एक धाव.
एक रन.
आकाश गुरव ऑफ स्टंपच्या बाहेरचा बॉल पण या ठिकाणी आपण पाहतोय.
वाईड बॉल.
यावेळेला वेगवान फटका अडवण्याचा प्रयत्न, उत्तर नाहीये अजितच्या.
चार रन.
अजित साहू याही वेळेला तेच हलूही दिलं नाही दोघांना.
चार रन.
घ्या गोळी चार. अजित साहू आणखीन एक फटका तर खेळलाय पाहिजेत.
विकेट.
ओहो, इकडे दोन धावा आलेल्या आहेत पाठी.
No plus one.
या वेळेला आणखीन एक स्क्वेअर चेंडू.
Wide ball.
या वेळेला स्ट्रोक चांगला खेळलाय, परंतु धाव घेण्याचा प्रयत्न तिकडे केला गेलाय आणि धाव संख्या इकडे.
एक रन.
त्यात साई स्टार वर स्वागत, मैदानावरील प्रेक्षकांचंही स्वागत. कमी गतीचा बॉल आणि या ठिकाणी प्रयत्न जबरदस्त. काय ball अडवलाय, no ball घोषित केला.
No plus one.
प्रशांत चषक आणि अवांतर धावांचं सत्र काही.
Wide ball.
चांगला बॉल, चांगला बॉल, कमबॅक केलाय आणि ही चाकाची ओळख आहे.
एक रन.
धावसंख्या एक. यावेळेला टॅप केलाय, मोठ्या फटक्याच्या मोहात नाही पडले, दोन सुद्धा चालतील आणि दोन.
एक रन. वन.
ओ इकडे अवांतर धावांचं सत्र याही वर.
Wide plus one.
करण ऑफस्टंपच्या बाहेरचा बॉल ढकललाय पाठीमागे.
एक रन.
यावेळेला स्ट्रोक केला अफलातून.
चार रन.
करण सोडा काही मॅच सोडत नाहीये. गोलंदाजही तेवढा चांगला आहे. ओ हो हो, यावेळेला दांडव्य स्पर्धा आपण पाहतोय. यावेळेला फटका समोर
चार रन.
प्रशांत स्पोर्ट्स अकॅडमी. यावेळेला आणखीन एक चांगला स्ट्रोक आलाय, परंतु अडवला जातोय. ओ हो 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 अकॅडमी. ओ हो हो, खोलवर टप्प्याचा बॉल, फटका रिव्हर्सचा प्रयत्न. यस, माईक गॅटिंग
विकेट. Dot ball.
खेळावं लागेल आज. हो, समोरच्या दिशेने कदाचित एक मोठी स्पर्धा कांदिवली नगरीमध्ये. गोली एवढ्या वेगात, परंतु तिकडे अडवलाय बॉल. एक धाव तर घेतली आणि दुसरीच्या प्रयत्नात विकेट. पाहायचंय
Wide ball.
आणि यस, आनंद हार्दिक प्रशांत चषक.
Wicket.
बॅटच्या वर टोकाला बॉल लागला आणि.